पैसे लावायला दादाकडे किंवा कांबळेकडे किंवा कांबळेकडे तुम्ही मला करायचं का?
नाही नाही नाही, मीटिंग
लक्षात घ्या.
सभासदाला, एका सभासदाला वर्षामध्ये किंवा ते लोन फिटेपर्यंत एकदाच काय नियम ठेवू ना.
मध्येच विषय होणार. हा ना ना हो, बरोबर हो. मेडिक्लेम ग्रुपमध्ये मेडिक्लेम दवाखान्यात अडचण येते.
आपल्याला आपल्याला अजून दुसरा गव्हर्नमेंट कडून आहे ना, गव्हर्नमेंट कडून आपल्या कुटुंबासाठी बरेचसे तरुण दिसत आहेत मला याच्यामध्ये, आपल्या मुलाबाळांच्यासाठी एक दोन पाच हजारामध्ये दहा दहा लाखाचा मेडिक्लेम पॉलिसीचा इन्शुरन्स उतरला जातो.
हा,
तर ही अशी जी काही सामूहिक आपल्याला त्याचा फायदा होऊ शकतो अशा कित्येक तरी योजना आपण मध्ये कार्यक्रम घेतला तर ह्याचा एक म्हणजे आभा कार्ड, त्याला काय फुल त्याचं पूर्ण नाव काय, आभा कार्डचा आरोग्याच्या विषयाचा तो एक
आरोग्य
श्रम कार्ड,
नाही श्रम कार्ड नव्हतं, दुसरा काहीतरी
आयुष्यमान
आयुष्यमान.
आयुष्यमान भारत. तर आयुष्यमान भारत कार्ड आपण मोफत दिली लोकांना, काही नंतर काहीतरी तीस रुपये का काहीतरी एकाला काहीतरी नंतर आलेल्याला भरावे लागले कदाचित.
पन्नास
पण ह्या त्याच्यामधून आपल्या बारामतीमध्ये त्याचा उपचार होत आहे. तर हे दोनशे रुपये वर्गणी खूप कमी आहे, ही वार्षिक वर्गणी करायचं माझ्या मते. आणि जे आपले सभासद असतील त्याला मी आपले दहा गोष्टी ठरवून घेऊ, मेडिक्लेम असेल किंवा दवाखान्यासाठी असेल, शिक्षणासाठी असेल, लग्नासाठी असेल, त्याच्या गाडीचा ऍक्सिडेंट झाला चुकून,
ऍक्सिडेंट नाही करू, दारू पिऊन गाड्या चालवतात रिक्षा.
हा, ती एक.
ऍक्सिडेंट नाही करू.
हो, बरोबर आहे, बरोबर आहे. तो एक मुद्दा आहे.
हा,
ठीक आहे.
दारू दारू दारू
आपण आपण पाच सहा गोष्टी की जसं आता फिटनेससाठी मुद्दा आला किंवा माझी गाडी पेपर क्लिअर करायची तर तो म्हणेल मला पंधरा हजार द्या, तर आपण देणार आहे का?
बरोबर आहे का?
आपल्याला माहिती फिटनेसला किती पैसे लागतात, पाच हजार लागतात, इन्शुरन्सच ना, दुसरं काय लागतं.
इन्शुरन्स.
आणि ती जी काही फी आहे शासन,
आपण इन्शुरन्ससाठी पाच हजार रुपये द्यायचे म्हणलं रिक्षावाले काय करतात? मग तुम्हाला तेवढं बी करता येत नाही म्हणलं तर मग काय तुम्ही उद्या म्हणता मला दोन हजार द्या, हे करायचं, हे असलं कुठला नाही.
इमर्जन्सी.
इमर्जन्सी ठीक आहे, पण तुम्ही इन्शुरन्ससाठी त्याच्यासाठी म्हणलं काय उपयोग आहे त्याचा?
हा, इन्शुरन्सला पंधरा दिवस जातात का नाही?
पण
पंधरा दिवस गाडी पण ठेवायची का?
हा, मग तुमच्याकडे
त्याच्यामध्ये राजाभाऊ
काय होतंय?
तेव्हा वर्षभर कमवत नाही इन्शुरन्स.
नाही ना, मग असा बसत
राजाभाऊ
नाही नाही, त्याच्यामध्ये अपघात जर झाला तर त्या
पावती आहे ना ती.
राजाभाऊ
बिचाराला
हा.
त्याच्यामध्ये ते का आपण
ती ठीक आहे ना.
ते आपण का करतोय रिक्षावाल्याचे सहकारी की उद्या जर त्याचा बायचान्स अपघात होण्याच्या अगोदर आपण इन्शुरन्स फाडलं तर त्याचं कुटुंब वाचू शकतं किंवा भरपाई मिळू शकते.
ह्याच्यामध्ये नाही सूरज, एक प्रामाणिक भूमिका काय आहे?
हा, म्हणजे दरवर्षी करायला लागणार आधी.
प्रामाणिक भूमिका काय आहे की तुम्ही त्या वेळेला का तुम्हाला ते परत द्यायचे आहेत पैसे, लक्षात घे राजाभाऊ, ते पैसे तुला
परत मिळणार आहे.
बरोबर आहे की नानासाहेब, परत मिळेल त्यांनी ठीक आहे, पण ते प्रत्येक वेळेस तुम्ही संघटना त्यांचे इन्शुरन्स फाडणार आहे का संपले की?
नाही नाही संघटनेला
आपण आपल्या सभासद बॉडीमध्ये तो झाला की कंटिन्यू आपणच रिक्षा पासिंग करणार आहे, तुमची
आपण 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 आहे ना
हा मग
तुमची करणार आहे, त्यातनंच पैसे भरतो.
त्याच्यामुळे तुझा हा जो विचार असेल ना तर त्याच्यावर आपण अजून वेगळा गाडीच्या फिटनेससाठी पैसे द्यायचे का नाही हा मुद्दा ड्रॉप करू. पण इतर जे चार पाच गोष्टी महत्वाच्या आहेत मुलाबाळांच्या शिक्षणासाठी मुलाबाळांच्या शिक्षणासाठी ते पण माझं म्हणणं आहे की त्याच्या हातात नाही द्यायचे ते सभासदाचे पैसे.
हा त्याला द्या तुम्ही, त्याच्याबद्दल नाही आपलं काय, त्याला द्या.
सूरज, ते तुला दवाखान्यात पाहिजे, कुठे ऍडमिट आहे ते दवाखान्यात ते पैसे आपण द्यायचे. हा गैरविश्वास म्हणून नाही म्हणतो मी, हा गैरविश्वास म्हणून नाही. लग्नपत्रिका छापून आणायचा दहा रुपये आणि पंधरा हजार घेऊन जायचा, तसं पण नाही. ते काय भांडी घ्यायची, भांडी घे, काय तुला मुलीच्या गळ्यातला डाग करायचा आहे, कारण एक तो रीतीभाती असतात आपल्या समाजातल्या वेगवेगळ्या. तर अशा पद्धतीने आपण एक दरवर्षी दरवर्षी दोनशे रुपये आपण आपल्या प्रत्येक सभासदांच्याकडनं घेऊ, ते आपल्या बँकेच्या खात्यामध्ये राहतील. आणि हे जे काही आपण म्हणलं की इमर्जन्सी खर्चाचा जो पार्ट आहे की शिक्षण असेल, आरोग्य असेल, ऍक्सिडेंट झाला आपल्या कुटुंबात तर हा
दोनशे रुपयाच्या ऐवजी पाचशे रुपये केले वर्षाला, सगळ्यांनी मदत वाढवली, कारण वर्षातनं एकदाच घेणार आहे आपण. काय हा, बरोबर आहे. पाचशे रुपये नाही कोणाला तरी अडीचशे अडीचशे शिफ्ट द्यायचे, मग वर्षाला पाचशे द्यायला काय अडचण आहे का काय? पाचशे रुपये का?
तुम्ही तुम्ही ना म्हणजे हा जो काही विचार आहे ना सूरज, म्हणजे ह्याचं खरंच कौतुक आहे की मी का स्वतःला असं, तर तुम्हाला पाचशे रुपयामध्ये वर्षामध्ये आपण जे ठरवू पाच दहा हजार रुपये तुम्हाला वापरायला मिळणार. हा त्या पाचशे रुपये तुम्ही केले तर चांगलंच आहे, उलट आपलं जास्त भांडवल तयार होईल.
पण नानासाहेब एक मुद्दा आहे, त्यात आता इथे रिक्षावाले किती आले त्यांची नाव घ्या, लिस्ट घ्या, आणि जे आले त्यांना ते फायदा द्या. कुणाला बी तुम्ही त्याचा
हा बरोबर आहे. जे आले त्यांनाच फायदा द्या.
कुणाला बी फायदा त्याचा झाला नाही पाहिजे. जेवढी जेवढी मिटिंगला येतात, प्रत्येक दिवस मिटिंगला येतात त्यांना फक्त फायदा झाला पाहिजे.
हा, महत्वाचा मुद्दा आहे.
आणि कसं आहे ना, आनंद दिवशी यायचं नाही ना, जरा माझे पाचशे रुपये आणि मला कर्ज द्या, तसं नको. ही लोक मरतील ना सगळे. जो मिटिंगला येतो सगळं ज्यावेळेस तो कार्यक्रम आहे, त्यालाच पैसे द्या या माणसांना, यांना गरज आहे.
हा ना ना काय होतं आता माझ्या स्टॉपचा पंधरा वीस गाड्या आहेत, फक्त एकटा मी आहे माझ्या स्टॉपचा, बाकीचे कोण नाही, सगळे धंदा वाटते.
आता बारामती शंभर गाडी फिरती, शंभर, ते कोण येत नाही, ती मग येतात आमचं आम्हाला गरज आहे.
हा
एक एक आपण आपण ह्याच्यामध्ये एक असं हे करू की तो सभासद कमीत कमी दोन वर्ष, कसं होतं की हे बार आहे ना सूरज,
नाही नाही, ही माहिती देताना सगळी मीटिंग आधारे तुम्हाला ह्याचा हे आहे.
ही माहिती द्या त्यांना. परतच्या वेळेस हजार येते तुमच्या माहिती, तुमच्या वेळेस हजार येते मिटिंगला.
पण सम पण समजा नाही नाही समजा नाही नाही समजा सूरज, आज आपण शंभर जण आलात, हजार आहोत.
पुढच्या मिटिंगला बघा दोनशे जण येणार, दोनशे जण येणार पुढच्या मिटिंगला.
हजार येते दोनशे.
तुम्ही आता म्हणला ना की आता ज्यांनी सह्या केल्या ती पुढ परत त्यांना बेनिफिट आहे,
हा, बरोबर आहे की.
हा,
बाकीचे दोनशे जण परत येणार आहे, त्यांच्या वाढणार नाही.
जागा पुरणार नाही. होय होय.
बारामती दोन हजार गाडी, दोन हजार गाडी फिरते, दोन.
प्रत्येक मिटिंगला वाढले त्यांच्या सह्या घ्या, वाढले ना त्यांच्या सह्या घ्या, त्यांना फायदा द्या, जी येत नाही त्यांना करू नका.
हा, प्रत्येक मिटिंगला वाढणार आहे. तुम्ही इथं सह्या करा, मिटिंगला प्रत्येक मिटिंगला त्यांच्यात ही करा फक्त.
ठीक आहे, मग आपला तो एक अजेंडा किंवा आजच्या डिसिजन मध्ये ठरवून टाकू की तो फक्त मी बैठकीलाच येईल फक्त मी ज्या दिवशी ही सभासद सभासद नोंदणी
नाही नाही, शेवट शेवट सह्या घ्यायच्या ना मिटिंग झाल्यानंतर, आधीच कुठे घ्यायचं?
तसं नाही, पण आता आपण जी वहीमध्ये सह्या घेतोय त्या सह्या
आता फिरवतोय ना आपण, आता तयार झाले ना आपले,
अहो इकडे बघा.
घेतोय.
हो ओ शेठ, हो इकडे बघा, इकडे बघा.
सही घ्यायची राहिली.
हे जी वय आहे का नाही वय, त्या वयमध्ये सगळ्यांच्या.
हा ते बा.